उपाशीपोटी दारू पिणे योग्य की अयोग्य? शरीरावर नेमका काय परिणाम होतो? एक पेग सकाळी उठल्या उठल्या घेतला की सगळी टेन्शन दूर होते असं म्हणणारे तुम्ही अनेकजण पाहिले असतील. पण उपाशीपोटी दारू पिणं हे नेमके चांगले असते की शरीरासाठी धोकादायक असते? चला जाणून घेऊयात. मंडळी, आपण जेव्हा काही खातो किंवा पितो तेव्हा ते अन्ननलिकेतून थेट आपल्या पोटात जातं. पोट आणि आतडं मग त्या अन्नावर प्रक्रिया करतं आणि उपयोगी घटक रक्तात मिसळले जातात. पण जर पोट पूर्णपणे रिकामं असेल आणि त्यावेळी दारू प्यायली तर ती दारू थेट रक्तात पोहोचते. त्यामुळे दारूचं शोषण फार वेगाने होतं आणि नशा लवकर व तीव्रतेने चढते. पण मंडळी, याने दुष्परिणाम होतात. याने भोवळ येते, चालताना तोल जातो, बोलणं अडखळतं, बऱ्याचदा मळमळ आणि उलटी होते. उपाशीपोटी दारू पिण्याची सवयच हळूहळू शरीराचं नुकसान करते. लिव्हर, पोटाचे आतील आवरण, मेंदू या सगळ्यांचं अतोनात नुकसान होतं. तज्ज्ञ सांगतात, मद्यपान करणेच मुळात शरीरासाठी हानिकारक आहे. पण जर कुणी घेतच असेल तर रिकाम्या पोटी घेणं हे शरीराला हानिकारक आहे.